नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. दोन दिवसांपूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून सेव्हन स्टार न्यूज चॅनलने आवाज उठवल्यानंतर कडेगाव महसूल विभागाने तात्काळ वाळू तस्करांवर कारवाई केली, पण ती केवळ नावापुरतीच. मग फक्त कारवाईचा फार्स होता का? मोठे मासे तसेच गायब झालेत. नक्की वाळू तस्करांचा आका कोण आहे? पहा सविस्तर. तालुक्यात कायमच मोठ्या प्रमाणावर वाळू तस्करी केली जाते, मात्र मोठे मासे कायमच कारवाईपासून लांब असतात. तलाठी, सर्कल नक्की करतात काय, असा प्रश्न तयार होतोय. नक्की या वाळू तस्करांचा आका कोण आहे? दोन दिवसापूर्वी वांगीत एका गाडीवर जुजबी कारवाई करण्यात आली, पण ती नावापुरतीच होती. मग परत मोठे मासे का शोधले नाहीत? वाळू तस्कर आणि अधिकारी यांच्यात मिलीभगत असल्याचं सर्वत्र बोललं जात आहे. कुठेतरी नावापुरतीच छोटी मोठी कारवाई करून कारवाईचं नाटक करायचं हा कायमचा धंदा झालाय. मग मोठ्या तस्करांशी सेटलमेंट करायची आणि त्यांच्याच पार्ट्या खायचा हा प्रकार कायमच चालत आलाय. आतापर्यंत वाळू तस्करीबाबत कितीतरी वेळा मीडियाने आवाज उठवलाय, पण कारवाया मोठ्या झाल्याच नाहीत. अधिकारी मासिक पॅकेज घेऊन गप्प बसत आहेत. याचाच परिणाम शेतकऱ्यांना भोगावा लागत आहे. बेभान होऊन भररात्री गाड्या, डंपर, छोटा हत्ती वाळूची वाहतूक करीत असतात, तरीही अधिकारी गायब असतात. प्रशासनाने केलेली भरारी पथके काही महिन्यांपासून गायब दिसत आहेत. मग या बेसुमार वाहतूक करणाऱ्या वाळू तस्करांवर कारवाई होणार की नाहीच आणि याचा नक्की आका कोण आहे हे शोधणे गरजेचं आहे, अशी सर्वत्र चर्चा आहे. Bureau report, seven star news.